नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रामध्ये 3 नवीन government MBBS कॉलेजला मान्यता मिळालेली आहे. जवळजवळ 10 नवीन MBBS college येणार अशी आपल्याला अपेक्षा होती, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये 3 कॉलेजला मान्यता मिळालेली आहे व या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ॲडमिशन होतील. कोणते आहेत हे कॉलेज, इंटेक कॅपॅसिटी काय आहे, तसेच हे नवीन कॉलेज आल्यामुळे MBBSच्या कट ऑफवर काय परिणाम होईल, या सर्व गोष्टींसंदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या 3 नवीन government MBBS कॉलेजला मान्यता मिळालेली आहे त्यापैकी एक कॉलेज जे आहे ते हिंगोली या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण प्रस्तावना पाहू शकतो. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्या संलग्नित 430 रुग्णखाटांचे रुग्णालय सुरू करण्यास शासनाने संदर्भ क्रमांक 2 वरील दिनांक 1/11/2023 रोजीच्या शासन निर्णयाची मंजुरी प्रदान केली आहे. तर हिंगोली या ठिकाणी government मेडिकल कॉलेजला मान्यता मिळालेली आहे आणि या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती 100 सीटची असणार आहे. त्यानंतर जर आपण पुढील कॉलेजचा विचार केला तर जालना या जिल्ह्यामध्ये देखील 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे एक नवीन government MBBS college सुरू होत आहे. या कॉलेज संदर्भाने तुम्ही माहिती या ठिकाणी व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. या कॉलेजसोबत 500 बेडचं जे आहे ते हॉस्पिटल देखील अटॅच असणार आहे. या संदर्भाने तुम्ही माहिती या ठिकाणी पाहून घ्या. त्यानंतर जर आपण शेवटच्या कॉलेजचा विचार केला तर नाशिक या जिल्ह्यामध्ये देखील एक 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचेच नवीन government MBBS college सुरू होत आहे. यामध्ये देखील यावर्षीपासूनच ॲडमिशन होतील अशी अपेक्षा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये या 3 नवीन government MBBS कॉलेजला मान्यता मिळालेली आहे आणि जवळजवळ महाराष्ट्रातील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये 300 सीट ॲड झालेल्या आहेत. तर याचा नक्कीच कट ऑफवर थोडाफार परिणाम होऊ शकतो, परंतु कट ऑफ हा खूपच कमी येणार याची अपेक्षा नाही. येणाऱ्या काळामध्ये आणखी काही नवीन कॉलेजेस येणार आहेत. जर त्या कॉलेजेसला काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होण्याच्या अगोदर मान्यता मिळाली तर त्याचा फायदा जेही विद्यार्थी यावर्षी ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत त्यांना होणार आहे. तर अशा प्रकारे हे महाराष्ट्रामध्ये 3 नवीन MBBS college येत आहेत.
या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. सध्या बालाजी एज्युकेअरमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायची आहे या विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. तुमच्या स्कोअरच्या अकॉर्डिंग जे काही तुम्हाला बेस्ट कॉलेज असू शकतं त्यामध्ये ॲडमिशन मार्गी लावण्यामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. अगदी तुमच्या रजिस्ट्रेशन टू ॲडमिशन जी काही प्रोसेस असेल ती सर्व प्रोसेस Balaji Educare मार्फत पार पाडून तुमचे ॲडमिशन चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये मार्गी लावले जाईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने काउन्सिलिंग जॉईन करायची असेल या विद्यार्थ्यांनी व्हॉट्सअपवर नक्की संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला काउन्सिलिंगच्या संदर्भाने डिटेल्स दिल्या जातील. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.